पांढरी माशी जी सगळ्यात मोठ्या प्रमाणावर नुकसान करते, जेवढ्या किडी आहेत त्यातली सगळ्यात डेंजर कीड, ऐंशी टक्के नुकसान उत्पन्नामध्ये घट येऊ शकते. आणि पांढऱ्या माशीला मारण्यासाठी वरून स्प्रे करून हे जे पांढरं वेल्वेट तुम्हाला याच्यावर दिसतंय उपयोग होत नाही. याच्यासाठी सिस्टमिक इन्सेक्टिसाइड जर जमिनीत टाकलं त्याच्याने ही पूर्ण ड्राय होऊन ऑटोमॅटिक गळून पडते. शक्यतो एवढा प्रादुर्भाव पानावर जर व्हायला लागला म्हणजे पानाची मागची बाजू आपल्याला पूर्ण जर भरलेली दिसली तर मात्र फोटोसिंथेसिस झालेलं सगळं अन्न ती स्वतः सक करते, खाली जाऊच शकत. म्हणून पांढरी माशीचा एवढा प्रकोप झाला की उत्पन्न जवळपास गेल्याच जमा. हे होऊ नये यासाठी दरवर्षी आपल्या शेतात पांढरी माशी दिसून येत असेल तर एकरी तीनशे ते पाचशे मिली इमिडा, साधं कॉन्फिडार किंवा शंभर ग्राम डेंटासू दीडशे लिटर पाण्यात घेऊन पंपाने आळवणी करणे. सुरुवातीलाच पहिल्या दोन तीन महिन्यातच आपल्याला माहिती दरवर्षी सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये शक्यतो हा प्रकोप जास्त दिसून येतो, तर या पद्धतीने कंट्रोल करायचं. लोकरी मावा, लोकरी मावाच्या टोटल कॉलन्या ह्या जमिनीमध्ये असतात आणि वरती आपल्याला किती लोकरी मावा दिसला त्याला आपण मारलं तरी खालून जसं मिलीबग येतो त्याच प्रकारे उल्ले ॲपिड्स येत असतो. तर याच्यासाठी याची कॉलनी जमिनीत आहे तिला उद्ध्वस्त केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी डेंटासू एक बेस्ट औषध आहे. शंभर ते दोनशे ग्राम प्रति एकर तुम्ही ड्रेंचिंग केलं तर लोकरी मावा आणि पांढरी माशी दोन्ही आपल्याला कंट्रोल करता येईल.